घेतो घेतो का?
काय पण?
घेतो का? गाईज गाईज गाईज, अचानक मध्ये मला कॉल आला, मी आलोय म्हणे तुला भेटायला. आणि कोण आलंय तुम्हीच बघून घ्या बरं का. हे देखो, ओम आलाय ओम. फायनली गाईज, ओम मला घरी घेऊनच आलेला आहे. काय रे, घेऊनच आला शेवट
शेवट.
Hey guys, welcome back to my new vlog. 2 दिवसापासून आपले काय ब्लॉग आला आणि माझ्या हालत पण तुम्ही समजूनच काय ब्लॉग कवर आले नसतील. जबरदस्त जाम झालं, सर्दी, खोकला, ताप. आज उठलो म्हणतो सगळ्यात पहिले आपण आपलं आपलं कामाला लागू, ब्लॉग शूट करू. तर मग मस्तपैकी ब्लॉग शूट करायला सुरुवात केली मी आज. आणि त्यात अजून आता मी आज आंघोळ काय करत नाही, कारण की ताप आलेला आहे. तर मग आपण ना आता थोडी वाफ घेऊन घेऊ. ते सर्दीचे आपण ते कॅप्सूल येतात बघ, त्याची कॅप्सूल तर आणले, त्याची आपण वाफ घेऊन घेऊ आणि बघू आज कसं वाटतं ते. आणि घरून तर इतके कॉल येत आहे की तू घरी येऊन लाग, बरं नाही आहे, घरी येऊन लाग, बरं नाही. बट घरी गेलं काय यार, परत ते रुटीन बसायला जायला तिकडं ते दिवस वाया जाता. इकडे आला का ते रुटीन बसायला टाईम लागून जातो. म्हटलं घरी जाऊन काय होणार नाही, इकडंच गोळ्या औषध घेऊ, वाटलं तर दवाखान्यात जाऊन येऊ. बट घरी जाण्यामध्ये काही मजा नाही. पण मग आता बघू, बरं वाटलं तर ठीक, नाही तर घरीच जावं लागेल. तर सगळ्यात पहिले आपण आता वाफ घेऊन घेऊ. तर मग काही आता आपण बादलीतच वाफ घेणार आहे. आपल्याकडे काय पातीलं बितीलं नाही आहे. ठीक आहे, होतीच पाणी गरम करून घेतलं. चाल मग.
घ्यायची का तुला सर्दी झाली?
टावर घे ना वरती येत आहे.
हे गोदड घेतो डायरेक्ट. कातर आण ना कातर. काय आपल्या पातीलं बितीलं नाही म्हणून आपण याच्यातच करणार आहे बादलीमध्ये. कॅप्सूल टाकून घेऊ. घेऊ का मग? मोहित, पाणीच गरम नाही, <laughs> थंड होऊन गेलं. तर मग काय, आपण आता गॅसवरतीच पाणी गरम करत ठेवणार आहे. ते पाणी काय जास्त गरम झालं नाही, कडक होतं, पण ते थंड होऊन गेलं. भाई, आमच्याकडे तो वाफ घ्यायचा टूप आहे फक्त 1 रुपये, फक्त 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपये समथिंग. इकडे डायरेक्ट गेलो म्हणजे 7 रुपयाला. वा, 7 रुपयाला टूब. तुम्ही वाफ घ्यायचा, एवढी महागाई कशी पासून आली? जबरदस्तच काम आहे भाई. 7 रुपयाला टूब. मग तू घेशील का 7ला टूब झाला तर? मग वाफ घ्यायची बी का नाही? 7 रुपये ऐकूनच सर्दी पळून गेली. हे बघा गाईज, हे पाणी किती आम्ही कडक तापवलं आता. आता तर थंड नाही व्हायला पाहिजे. तर मग आता हे कडक तर केलंय, ते टाकल्यानंतर परत हे नको व्हायला.
घेतो घेतो का?
काय? काय पण?
घेतो का? पाहू नाही शकत तो. वाफ वाफ घेतोय रे. ते संकेत, ते फाळकं काढ बरं का, काढ फाळकं. फायनली काय आपली वाफ कंप्लीट झाली. थोडं आता आराम करतो, म्हणजे कसं ती वाफचा थोडाफार फरक पडेल, बरं वाटायला पाहिजे म्हणून थोडं आता झोपून घेतो. आता थोडंफार बरं वाटतंय नाही का, थोडंसं डोकं वगैरे हलकं होऊन गेले वाफ घेतली म्हणून नाही का. तू बी घेऊन घे थोडीफार वाफ.
काय? मला बरं वाटतं.
सो गाईज, आता थोडंसं बरंच बेटर वाटतंय, डोकं पण हलकं झालं, नाक पण मोकळं होऊन गेलंय का. नाही तर काल आहे ना एक नाक बंद आणि एक चालू होतं. इकडं म्हणजे झोपलो का या बाजूला झोपलो का इकडचं भरायचं इकडचं मोकळं व्हायचं, या बाजूला झालं का इकडचं भरायचं इकडचं मोकळं व्हायचं. तर मग आता बरं वाटतंय, रिलॅक्स वाटतंय नाही का. मग आता थोडं झोपून घेतलं होतं मी, आता थोडं बरं वाटतंय. त्यातल्या त्यात अजून आता ब्रश करून घेतो आणि काय म्हणतं आंघोळ नाही करत आज, आज हातपाय धुवून घेतो, म्हणजे कसं थोडंफार फ्रेश वाटेल.
बरोबर.
तर मग काही मस्तपैकी हातपाय वगैरे धुवून रेडी तर होऊन गेलो होतो. तर मग सर्व पब्लिक आपल्या रूमवरची गेली क्लासांना वगैरे. तर मग आम्हाला पण बाहेर जायचं मन होत नाही, बाहेर कुठे जावं म्हटलं फिरून वगैरे येऊ, थोडंसं बरं वाटेल, पण बाहेर जायची बी इच्छा होत नाही. पण आता आपण चहा वगैरे पिऊ आणि चहा प्यायला आज मस्तपैकी आपण बिस्किट वगैरे घेऊन जाणार आहे. तर मग चला चहा वगैरे पिऊ आणि आपल्या आपल्या परत रूमला येऊन लागू. गाईज गाईज गाईज, अचानक मध्ये मला कॉल आला, मी आलोय म्हणे तुला भेटायला. आणि कोण आलंय तुम्हीच बघून घ्या बरं का. हे देखो ओम आलाय, ओम. हे देखो अचानक मध्ये भेटायला येऊन लागला direct. What a surprise bro. ऐका बरं का, विषय कसा झाला, काल रात्री मला 2 वाजता कॉल आला. 2 वाजता मुंबईला गेला होता, मुंबईहून आला, अचानक कॉल आला, म्हणे मी आलेलो आहे तुला भेटायला ये. म्हटलं मला काही बरं नाही. म्हणे असं आहे का, जाऊ दे म्हणे उद्या येतो म्हणे. म्हटलं काय बरं ये ना आत्ताच. म्हणे नाही म्हणे तुला बरं नाही, तू आराम कर म्हणे. परत सटायला गेला आणि मला बरं नाही म्हणून तो सटायला, त्याला थोडं काम होतं, ते काम करून आता परत आला तो. आता किती वाजले रे?
3:30.
आता 3:30 वाजले, म्हणजे 12पर्यंत काहीतरी काम होतं, काम करून अचानक आला. मला माहिती बी नाही येणार आहे असं, बट दोस्ती असावी तर अशी गाईज. तर मग आमच्या गप्पा गोष्टी एकदम फार दिवसानंतर भेटलो, गप्पा गोष्टी एकदम प्रॉपर चालू होत्या. तर मग चला म्हटलं चहा वगैरे पिऊन, आता चहा वगैरे प्यायला चाललोय, मस्तपैकी कडक चहा वगैरे येऊ. त्यात कसं अजून बोलायला असा मजा येतो नाही का चहा सोबत.
50 लाख रुपये.
बैस ना.
चेअर्स. तर मग आता ओमने थोडं तोंड पिऊन दिलंय, कारण की मी येत नाही. तो म्हणे घरीच चाल म्हणे माझ्यासोबत, सकाळला घेऊन जायचं म्हणतो. तेव्हा त्याने कसं तोंड पिऊन दिलेलं आहे. तो काय ऐकायला तयार नाही. येईल भो नंतर, त्याला सांगतोय नंतर जाईल, पण मग आता काही जमत नाही आपल्याला. तू जाय आता, आपण भेटू निवांत. तो थोडासा नाराज होऊन गेलाय, पण आता काही जमणार नाही आपल्याला जायला. आता झालो होतो आणि घरचे पण त्याला फोर्स करताय, माहिती दीदी सांगत होती त्याला काही पण घेऊन ये म्हणे, पण मी काही येणार नाही, तू काही म्हण.
चल येतो.
तेव्हा त्याने बेकार तोंड पिऊन दिलेलं आहे. ए भोय
काय गांड का?
ए ए भोय, बाबा असा सीन आहे. पण आपण जाऊ दे आता, काय जावं, आता झालो होतो तिथं, घरी गेलं का सेटिंग बसायचं तुम्हाला आता माहिती आहे. जाऊ दे, आपण जाऊ कधीतरी नंतर, आता काही जाणं शक्य नाही आपलं. तर मग आई ओम काय ऐकायला तयार नाही, खाली थांबलाय. तू काही कर म्हणे, तू येशील तरच तुला माझी शपथ आहे म्हणे. म्हणून आता आपल्याला बळजबरी का होईना आपल्याला बॅग भरून निघावं लागणार आहे घराकडे जाण्यासाठी. काही नाही, 2 दिवसाची बात आहे, 2 दिवसात म्हणे आपण परत येऊ वाटलं असतं म्हणे. पण त्याचं पण मन राखून घेतो, तो खास आपल्यासाठी झाला होता, तसं काही खास कारण पण नव्हतं त्याला इकडे यायचं. तर मग चला आता जाऊन येऊ आपण घरी. घरचे पण बोलत आहे, बरं पण नाही, मेन मुद्दा म्हणजे आपल्याला बरं नाही, मला बरं नाही आज. तर मग चला आता निघू, बॅग पॅकिंग वगैरे करतो आणि जाऊ आपण मस्तपैकी. काय काय मध्ये मी बॅग वगैरे भरून घेतली आणि जसा न तसा निघालो डायरेक्ट, काहीच नाही, जसं की कुठे बाहेर फिरायला चाललोय. तर काही न काही प्लॅन असताना मी चाललोय घरी. हे देखो इसमें मागे ठेवू. तर मग आता आपण निघतोय घराकडे. तर मग काहीच थोडा चहा नाश्ता करायला थांबलो होतो आम्ही. चहा नाही घेतला पण नाश्ता घेतला आहे. आणि बाहेर जास्त गर्दी असल्या कारणाने हे बघा वडे वगैरे आणलेले आहे. आणि आता सफर एन्जॉय करत जाऊ, बोलत बिलत एकदम, काही विषय नाही, नाही का, गप्पा वगैरे मारू.
आणि आमचा शुभम भाऊ पण आहे म्हणून, आमचा शुभम भाऊ पण सोबत आहे.
हा हो, हे भाऊ पण सोबत आहे आणि इकडे मामा आहे, त्यांच्याबद्दल ती बुलेट वगैरे नाही का, हे मामांचीच होती, यांचा इंट्रोडक्शन दिलेला आधीच.
ते संदीप मामा आहेत बरं.
आणि हा ओम तर माहितीच आहे. तर मग आता हा इकडे आता कमिंग सून आहे, आता रस्त्याला लागतोय प्रवास वगैरे, गप्पा वगैरे मारतो, एन्जॉय करतो आणि डायरेक्टली आता घरी जातो.
50 मशीनवाला मालक.
बाकी वडा एक नंबर आहे गाईज. आता गाणे वगैरे लावत आपण एन्जॉय करत जाऊ घराकडे आणि जबरदस्त फील येतो. रात्रीची वेळ आहे.
तर आता आम्ही देवळाच्या पुढे पोहोचलोय, मामा त्यांना ड्रॉप केलं. आता आम्ही निघालोय घराकडे. आता किती अर्धा एक तासात घराकडे पोचूनच जाऊ आम्ही आमच्या. मला ओम घरी सोडेल आणि तो पण त्याच्या त्याच्या घरी जाईल. मग बाकी उद्या काहीतरी प्लॅन बनवू आपण कुठेतरी. आता आलोच आहे, सगळ्यात पहिले मला हॉस्पिटलला जावं लागेल नाही का, मी त्यासाठी तिकडे आलेलो आहे. आणि मेन गोष्ट घरच्यांना पण सांगितलं नाही की मी येतोय, त्यांना नाही नाही सांगत होतो, पण मग आता जाणार आहे तर मग त्यांची रिॲक्शन बी काय होते बघतो मी. मग चला आता सगळ्यात पहिले आपण घरी जाऊ. फायनली गाईज ओम मला घरी घेऊनच आलेला आहे. काय रे घेऊनच आला शेवट?
मग शेवट आपल्याला आता काय करणार इथे?
शेवट गाडी अटकून गेली. आता ही बाई कोणतरी गाडी लावून दिलेली, ते आपली गाडी काय निघाल.
इथे पाय बरं पुढे तिकडच्या बाजूला पाय.
मी कास खाली करतो बरं का. जाऊ दे बिंदास, जाऊ दे जाऊ दे गंध काय. तर मग फायनली घरी घेऊनच आलेला आहे बा. आपलं घर पण येऊन लागलंय, काही विषय नाही, येऊनच लागलो. किती का काही होईना. चाल मग येऊ का?
हो चालेल.
ये मग उद्या. हा बाय. तर मग गाईज आजसाठी एवढंच. मस्तपैकी जेवण वगैरे केलं मी, आता मस्तपैकी एडिटिंगला बसतो. सगळ्यात आधी 2 दिवसापासून ब्लॉग बंद होता आपला, आज एडिटिंग करून घेतो, म्हणजे कसं उद्या अपलोड करता येईल आपल्याला ब्लॉग. म्हणजे आज तुम्ही बघताय तर आज अपलोड करता येईल ब्लॉग. आणि भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. Thanks for watching, bye bye.